अरे मी काम करीत होतो लोकांच्या इकडं, एका शेतकऱ्याच्या इकडं, पण तू यायची बा निंदा एक रुपयाला.
काय? हा हा मग तुमची नाही ओळख झाली.
हा, ओळख झाल्यानंतर मग आपलं चांगलंच ते झालं.
हा, तुम्ही घेतलं मला पटवून अन केलं लग्न.
मग नाही नाही, मी तर बोललोच म्हणा, मला तर गरजच होती बायकोची.
हा,
अजून मावाले दोघ जण भाऊ आहे घरी.
त्यांचे लग्न झाले का?
नाही अजून ते असे हिंडत आहे.
त्यांचे लग्न नाही झाले का?
नाही ना. अरे मी सहा महिने घालून काय ना, पण मी राहिलो लोकांच्या इकडं, मी कष्ट केले. पण तू काय यावं यावं का ना त्या शेतकऱ्याच्या इकडं कामाला.
हा,
मग आपली पडली ओळख. ओळख पडता पडता मग आपलं झालं बोलणं चालणं. मग तुला तू तो लग्न झालंय का नाही, मग मी पटावलं का नाही तुला? तू म्हणली मा झालं नाही. मग मागून मी म्हणलो तू लग्न करते का? तू म्हणलं हा म्हणले हो. मग मी केलं लग्न.
आता आपलं झालं त्यांचंही करून टाकू दोघांचं हळूहळू. हा?
त्यांचं कर, आपलं तर घे चांगलं करून मग पाहू त्यांचं.
आता आपलं झालंच मग त्यांचंही करू.
हा त्यांचं.
घे.
चालू असेल ना आपल्याला आमदारकी लढायचं लोकांना.
हे दोघं आहे का?
अरे आमदार की काय, मी मुख्यमंत्री होणार आहे रे.
हो बस.
हे दोघं आहे का?
हा ये दोघे.
ए घे ना.
बस.
ए अजून ते वाढ टाकू नको रे.
इथं बोल.
घे.
अय आणि मी असंच लोकांच्याकडे शेत शेतामध्ये काम करतो, कष्ट करतो, आणि असे दारू पिते.
हा बस.
हां,
ए
तुम्ही नाही पेती
अरे
शिरप्या,
ना? तुम्ही नाही पेती ना दारू?
मी नाही पेत.
कोण आहे
अरे तो भाऊ आहे म्हणे, कोण आहे तू? तर लागला ओळखीच राहिला. हां, ही क- लग्न करून आणलं मी.
ही बाय? कोण आहे? कसं काय लग्न केलं तू?
मग
आमच्यावरच कसं लग्न केलं?
अरे मी तिकडे सहा महिने केले. ही-
अरे उपकार केला का तू आमच्यावरच का लग्न केलं?
का म्हणून म्हणे?
आम्ही आम्हाला नाही आणलं तू.
का लग्न केलं? आम्ही मेलो होतो का भाऊ? तुझे मेलतो का मी?
अरे पण तुम्ही दारुड्याला पोरी कोण देतील रे?
ते पोरे गेल्या चुलीत.
मग
आम्ही मेलतो का लग्नाला? का नाही बोला आम्हाला?
अरे म्या लव्ह मॅरेज केलं.
हं?
त्या
लव्ह मॅ हं?
कसं का कोणाला विचारून केलं लव्ह मॅरेज?
तुमचं करणार आहे नंतर हळूहळू आम्ही करून देऊ.
हा, आता मावाला झाले ना.
कोणाला विचारून लव्ह मॅरेज केलं? लव्ह मॅरेज कोणाला विचारून केलं तू? कोणाला विचारून केलं?
अरे मी एका माणसाच्या इकडे सालाना होतो बाबा.
अरे तुझ्या झालं नाही एवढं का भीक मागत ते लव्ह मॅरेज कोणाला विचारून केलं?
हं.
त्यांची इच्छा, त्यांचं प्रेम झालं माझ्यावर.
अरे
तो मोठा भाऊ आणि मी लहान भाऊ
माझा सल्ला घेतला का?
अरे सल्ला नाही घेतला, पण आमचं तिकडंच जमलं ना.
आणि हा म्हातारला आहे.
अरे लग्नाला लव्ह मॅरेज का नाही बोलतो?
अरे लव्ह मॅरेज माणसं बोलते का?
आता इथं जोरात करू तेव्हा या तुम्ही.
आमचं लव्ह मॅरेज म्हणले आमचं कचेरीमध्ये झालं, पोलीस स्टेशनला.
बरं गणपतराव करून नाही गेलं ना,
हा हा
हं
ठीक आहे ठीक आहे.
हा.
हं.
आपली परवानगी परवानगी लागणार, परवानगी फुल.
अरे शिरप्या, पण मी मोठा होतो, मला का नाही बोलवलं?
का बाय, मी मार्ग काढणार आहे
अरे
हा
याच्यात, मार्ग काढणार आहे मी.
हा
हं हं.
आता ज्यांना बायको केली ना आपण ते काय म्हणते ठोकी
हा
शाबास.
हा, याला म्हणता मार्ग. घे घे घे
अरे
ठीक आहे ना.
घे.
काय म्हटलं ते?
हा हा, बरोबर आहे.
तिघांमध्ये म्हणते वापरायची बायको.
काय येडे समजले काय? मी चालले, तुमचं माझं लग्न
अरे
नाही नाही
मोडलं.
आ- अरे
नाही हो नाही, मी चालले असं कुठं?
नाही नाही नाही.
त- तसं होणार नाही, तसं होणार नाही.
हे माझे भाऊ आहे, मी यांचं येडं आकडं दुसरं करून देईन, पण त- असं नाही करून देणार.
हा लगेच कर आज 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 कर.
हां, तो काय भाजीपाला आहे काय लगेच जात आणि घ्यायचं आहे?
आजच पाहिजे. तो कशी काय बायको आणली आज?
हां, अरे चार दिवस जरा पाहुणे रावळ्यांक जाऊन येऊ दे, मला पाहून येऊ दे.
आमच्यावर तो लग्न केलं ना. कधी
हं, हं? मग आता तुम्ही असे दारुडे म्हणले, तुम्हाला कोण पुरी देईन रे?
गेला तर पंचवीस वर्षानं घरी आला तू.
कोण? मग मी साला महिने तेवढे क घातले, फुकट नाही बायको केली. आणि त्या पुरीला फुकट पटला का? मी खास कष्ट करीत होतो, घाम गाळीत होतो.
आता तू जाय तुला तू आहे ना, तू अजून कष्ट सालान जाई राहून दे आम्हा का.
तुमच्यावानी असं आहे, पाणी पित नाही इनलो. हां, म्हणे
नाही नाही, ते जिथं जाते तिथे मी जाईल.
अजून वीस वर्ष जाय तू साला ना.
म्हणजे मी तुमच्याकरता केली, तुमच्याकरता केली.
नाही, जिथं तुम्ही तिथं मी.
मग तू काय करशील? काय करतो तू?
काय करशील म्हणजे? काय करशील म्हणजे?
ऐ,
हां हां
चला आपण दुसरीकडे राहू.
हा, तुझं कुठं राहणार आहे?
आम्ही दुसरीकडे राहू,
तू
दुसरीकडे राहू,
तुमच्या घरातही राहायचं नाही.
हा
दुसरीकडे राहू.
हां
चिडा आम्ही येऊ.
आम्ही येऊ ना.
हां, कसं काय येऊ?
हा, या. आमचे पाय बघ कमाई.
आणि बघ काय मावाली का ठीक बघ कमी ती.
ती काठी राहू दे तुला.
हां हां,
तो तुमचं दोघांवर बायकोचं भांडण सारखं तिला आणायला राहू दे.
कोणला?
बाय तुला कुठे सांगा, तू
हम्म.
हां हां,
तू सासरे वाढला गेला तर आम्ही तिकडे येणार. तू खोली घेऊन राहिला तिकडे आम्ही येणार.
तिला येणारच.
अरे तुम्ही या दारुडे हो, पण तुमचे तंगडे जर नीट जर ठुले आम्ही सासरवाडीला, तिच्यावाले भाऊ लय जनरल आहे.
इथं राहिला जाणार ना.
हां,
आम्ही काय कमी आहे का?
मी म्हणलं
ए,
आ- अरे तिचा भाऊ ये एस आर पी एक एक पोलीस आहे.
जावाई तुमचा जावाई,
त्याला सांगेल ना तो मेव नाही.
हा, तुम्ही या तुमच्या बायकांना घेऊन या.
हां हां, तू तुला बायको झाल्यावर तो मेवना कर.
हा.
हा कोणचा मेवना आहे? मावाला आहे.
अरे पण मग तू आमचा भाऊ आहे म्हणलं तो.
अरे भाऊ असला म्हणून काय तू लगेच झाला का मेवना?
अरे तुला सांग का, मरा मराठी कशी आहे माहिती आहे का? तुझा सासरा तो आमचा सासरा, तुझा मेवना तो आम ऐक ना.
हां, ते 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 झालं ना त्या.
अरे ऐक, अरे ऐक ना, तुझा सासरा तो आमचा सासरा, तुझा मेवना तो आमचा मेवना, तुझी
अरे ना त्यांना. हां हां,
तुझी बायको आमची बायको,
बायको ती आमची बायको.
नाही नाही,
हा?
तुझा बाप तो आमचा बाप.
यायला हे हे असं कुठं राहतं का?
मग
हां, असं नाही चालत.
का बरं? हा,
तुम्ही राहती का भाऊ मिळून? मी चालले माझ्या माझ्या घरी.
हां, अरे जाऊ नको, आपण कुठं तरी राहू एका जागी.
अरे
कुठं राहतो कुठं?
मुंबईला जाऊ निघून यांच्या बेन मुंबईला.
आम्ही मुंबईला, आम्हाला मुंबई कळत नाही का?
हां, मुंबईला तुम्हाला खोली
आम्हाला तिकीट नाही लागत पण
कोणता तिला सोडलं तर ना मी तिला मी तिला जाऊ ना.
सापडली तर ना. कोणला कसं काय सोड? आता ती मा संघ राहीन का तो संघ राहणार आहे?
नाही, तू आम्हाला विचारून केला असता ना आमच्या सल्ल्यानं ते ठीक आहे.
आम्ही संमती दिली असती.
अरे अरे मी दुसऱ्याच्या गावाला होतो का नाही कामाला, बरोबर आहे का नाही? चार दहा वर्ष मी खसले, पण ही पोरगी तिकडं काय यायची निंदायला निंदायला येते. पण मी आ, सहज विचारलं तिला, बाबा तो लग्न झालं का? ती म्हण नाही. मग तिला मग मला स्वभाव आ- आवडला, म्हणे खरंच कष्टाळू प्र पा पा
त्याच्यापेक्षा मला कष्टाळू, कष्टाचा कबाड मी खरा.
दिसलं मला ते, दिसलं.
हे बा बाटल्या आहे त्यांच्या. हां
मग
ते काय बघा,
हां
नाही, आता रिकामे होते म्हणून चाललंय हे आमचं.
नाही नाही, आमची ना जवळ तू यायला नव्हती ना
रिकाम्यामध्ये तुम्ही काही करशाल.
हां
तर आमची हीच बायको होती, हीच बायको आमची.
हा,
हीच राहू द्या आयुष्यभर.
हा नाही नाही, हा
हां हां.
नाही नाही, आता नाही,
आता मी हिला सोडला आजपासून,
नाही
आजपासून गेली, तिला
तिला राजीनामा.
नाही नाही, आ- आपण इकडून निघून जाऊ.
राजीनामा.
चला.
तुला कस काय जसं शक्य आहे का?
हां, कसं काय जायचं ना?
या बाय तुला करणार माहिती का? हा या बाय, ही खोली आपल्यावाली ही खोली गणपतरावची आणि ती ना ती शेवट खाली ती जाकंजुल्याची.
मी- यांची माझीच खोली मग ती.
हिचं नाव जाकंजुले. नाही नाही, तिकडे सगळ्या उंदरीचं नेलं, तिकडे काही नाही वापर नाही त्या खोलीत.
हो आपण दुसरीकडे राहायला जाऊ, चला.
हम्म.
नाही चल, तुला तुला रूम दाखवतो, चल रूम दाखवतो
चला जाऊ.
ए
चल.
अरे कोणाचं तुमचं नाही हो, सांगा बरं.
अरे शिरप्या,
अरे ही मावाली बायको ए, अरे ब- बायक हा बायको कोणची?
अय बरे सोड सोड, मारा मारे भाई मग. हा? कायची
मंडोळ्या सुद्धा सोडल्या नाही अजून आणि तुम्ही खुशाल वडताड करते.
तू फार कधी चल, मी तुला
फा-
हो नाही,
करतो.
फा- फारकत.
अरे तू नकली मंडुळे एकटाच घालणार, तिला कुठं मंडुळे आहे?
अरे
माझ्या ह्या काहीच आहे.
कुठं आहे?
तिने दिले फेकून.
नाही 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 नाही, हे काहीतरी आहे ना.
अरे मी कष्ट करून बायको आणली
हम्म.
मग काय तिघा तिघा मिटवाला काय झालं?
आणि मी पटून आणली. कशी काय बाई, मी तुम्हाला करतो ना, जरा दम तर काढा ना.
कधी
अरे जरा दोन दिवस.
अरे मग तो राहू दे ना
तवर इडं राहून दे,
हा हा
मग आमच्याकडे, तू काय पाहिला होय?
इडं राहून दे. तू आम्हाला बायका पाहून आणि हिला घेऊन जाय, तर तुला सोडणारच नाही आम्ही.
म्हणजे तोवर तुम्ही अं,
इडं तुला इडं.
संसार करतो, संसार संसार.
हा
तुम्ही दोघं जण मी का आला केली भाकरी का आला का?
हा, आणि मग आम्हाला बायको,
मग आणतो ना करून, जरा दम तर धरायचा का नाही?
मग तवर मग तवर आम्ही करतो ना.
हा हा अरे दम काढा रे, दमानं होतं सगळं.
तवर राज तवर हिला सोडणारच नाही मी, तवर सोडणारच नाही.
ए ए शिरप्या, तू सांग याला, नाही तर याचा राटेत काम करील मी.
अरे आओ ही पोर पाटलाची, मी पडलो गरीबाची.
पुढे येऊ मला फसवलं, मला सोडा बरं जिथून आणलं तिथं.
पण आता तिचं मा कसं काय जमलं ते आम्हालाच माहिती दोघांना.
ए
आणि ते बिन गपचिक केलं रजिस्टर, तिच्या आई
मग आम्ही
पाटला पाटलाची आहे ना.
बापाला नाही माहिती. हा
ए शिरप्या, मी होतो पाटील,
बरोबर. मा सुद्धा पण्य होता का बायको कसं पाटलं तेच करीन.
काय
पाटलाचीच करील.
हा मा पण्य होता पहिल्यापासून.
याय म्हणजे मी केली आणि तुमचं पण नाही होता.
हा पण्य होता आपला.
अरे मग आपण तिघं भाऊच आहे ना.
अरे भाऊ आहे पण तिघांमध्ये कशी काय बायको राहील?
त्याची कधी मागणी आली
अरे एक तीळ सात जणांनी खाला होता, एक भाकर.
अरे ते तीळ आहे, ही बायको आहे.
हा,
त्याला काय होते?
त्याला
तुम्ही खा,
हा
काय होतंय?
मी जाते नंतर फोन
नाही नाही
अरे तू
करतो.
नाही नाही,
येड्यावर नको करू. मी हा, अरे
तुला मी करता करता
नाही हो, मला नाही राहायचं.
अय, श्रीपद, अरे अरे मी रजिस्टर करले,
तुला करता
हो, नाही हो, मी चालले, मी चालले, नाही नाही.
कुठं चालली आहे? अरे ते आयला आता बरं आहे गंमत आहे बुवा. हा ठीक आहे.
इकडे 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 इकडे.
हा यायला
अरे जा कंजुल्यात, आम्ही तसे तू, आम्ही तसे.
अरे मी लय कष्ट करून आणली होती.
अरे येड्यात, आम्ही तसे तू, तू तसं आम्ही आत- हा.
अरे अरे जवान बायको मी केली ती कोणती कोणतं तुम्ही काय नाश केला मला?
आम्ही आम्ही कुठं नाच केलाय मग?
हा मग नाच नाही का तुम्ही? तुम्ही दोघांनीच केला नाश मला.
कोणी माय तुझी बायको होती, आमची कोण होती?
तुम्ही दोघांनी लय. हं. अरे तुमची भावजाई होती, भावजाई होती आणि तो बळजबरी नेली घरामध्ये
मग मग काय झालं मग? मी तिला घर दाखव ना.
घर दाखवायला नेली रे.
घर दाखवायला.
हा मग
आणि मग ती कशी काय पळाली घरातून ती?
कांची आता किती
तिला राहतच नव्हतं, तिला तुझ्याकडे राहतच नव्हतं.
हा
किती पैसे दिले तिथे?
अरे पैसे गण दिले तरी तिला प- पन्नास हजार रुपये दिले ते.
जाऊन दे आकडे कळ म्हणून.
आकडे कळलं.
आता आपण तिघांनी ना संन्यासी वाच.
हां म्हणजे तुमच्याबरोबर मी फकीर का?
हा मग
हां मी इकून तिकून आणली होती इडी वाकडी करून.
तू एक काम कर, तुझ्याकडे किती पैसे
हां मग आता काय राहिले, देऊन टाकले पैसे, काहीच नाही राहिलं भाऊ.
थोडेफार असतील ना, एक काम कर, तिघांमध्ये दोन क्वार्टर घेऊन ये होय.
हां
हा
शाबास याला म्हण.
दोन. तुला काय करायचं? अरे क्वार्टरच बायको होती.
म्हणजे तु- तुम्ही दारुड्याने मी आणली इकून तिकून दारुड्याने पळून लावली.
अरे तू आमचं आई टाकली का बायकोचीच गरज पडत नाही येड्या.
हां बरं झालं बाबा, आ- असे भाऊ मला कुठंच मिळाले नव्हते.
काय आहे का बघ काय.
आहे का पायरे पैसे? कृपया पायरे आहे ना.
पैसे कायचे? अरे संपले मावाले, पार रुपये नाही ठेवला येड्या तिनं.
या बाय, क्वार्टर आणली तर घरात यायचं, नाही तर तुला
हं. नाही तर मग.
थांबायचं नाही इथं.
घराच्या बाहेरच.
बरं आबा, तुम्हाला एक क्वार्टर आणतो बाबा.
एक
पण मग
दोन.
दोन आण.
बरं, दोन आणतो दोघांना दोन.
हा, आणि टायमिंग मध्ये आला तर ठीक.
पण तू पण या बाय, तुमचा आणि माझा संबंध ठेवायचा नाही आता.
हा.
का बरं?
नाही नाही, तुम्ही काही करा बाबा, दारू प्या नाही तर काही करा, मी आता मी प्रयत्न करीन काय करायचे ते आता.
हम्म.
आता मी दारू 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 तर पिऊ, पण मी काहीतरी प्रयत्न करून मी दुसरी बायको आणणार म्हणजे आणणार.
का ते दहा रुपयाचा?
नाही होऊन द्या ना आम्ही.
हां, नाही होऊन जाईल. हां हां अरे हे पाहत राहा.
तू जर आमचा हिस्सा ठेवीत नाही त्याच्यात. काय?
तुम्ही दारुड्याने माई बायको लावली ना.
पाच क्वार्टर.
हा
हां, मी इकून तिकून कष्टांना करून आणली.
हा.
तुम्हाला देखावलं नाही.
देव को ठोको रे.
अरे अरे मोठाले झाले म्हणून काय?
हा नट बायका करायला निघाला.
हा.
हा मग अरे शिरप्या, याला लाज नाही वाटली?
गावात एरियात बायको करायला का?
कमीत कमी नाही जमवा जमीला.
बस सा- आपण दारू पिलेलो आपला काय विषय होतो? आपल्याला खासदारकी लढवायची, आमदारकी लढवायची आणि आपल्याला बिन विचारता लग्न करायला गेला.
आहा. आणि मग
हा, मग आपला काय विचार आहे का नाही? हा?
अरे
उद्या उद्या लोकांनी आपलं मतदान केलं ते काय म्हणते, तो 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 भाऊ तुला किंमत देतो का?
हा, मग यानं आपली जर हं, पात्रता कमी केली मग याचं काय, याला डोक्यावर घेऊन नाचतो का?
मग त्या द्या घेऊन.
फोडून सांगायला पाहिजे ना.
अर्धी आहे का अजून? चल.
मागून सांगायचं.